अ, स्वच्छ भारत मिशन ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत सद्यस्थितीला देशभरामध्ये आपण बघतोय की सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापनचे प्रकल्प आपण राबवतोय. आता हे राबवत असताना आपण पण पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पंधराशे एकतीस गावांपैकी आपण जवळजवळ बाराशे गावं ही सांडपाणी व घनकचरा प्रकल्प राबवून तयार केलेली आहे. या अनुषंगाने ज्या शहरालगतच्या ज्या एक ग्रामपंचायती आहेत, ह्या मोठ्या ग्रामपंचायतीचा जो खर्च आहे तो खर्च जास्त आहे, त्या अनुषंगाने राहिलेले आहेत. त्या शेवटच्या टप्प्यामध्ये आता आपण त्यांच्यावर कारवाई सुरू आहे. पण हे करत असताना सांडपाणी घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत आपण नक्की काय काय आहे तुम्हाला माहिती कळावी यासाठी आज मला आपल्या ग्रामपंचायतीने बोलवलं होतं. त्या अनुषंगाने आपण पहिल्यांदा सांडपाणी आणि घनकचरा व्यवस्थापनामध्ये काय काय येतं त्याची प्राथमिक स्वरूपात माहिती घेऊया. त्याच्यानंतर आपल्या गावचा जो आपण डी पी आर तयार केला, त्या डी पी आरमध्ये नक्की आपण काय काय घेतलेलं आहे त्या अनुषंगाने जिल्हा परिषद असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून काय काय कारवाई चालू आहे त्याचीही तुम्हाला मी इथं माहिती देणार आहे. पहिल्यांदा सांडपाणी आणि घनकचरा व्यवस्थापनामध्ये आपण बघितलं तर याच्यामध्ये सांडपाणी, घनकचरा व्यवस्थापन, प्लॅस्टिक व्यवस्थापन आणि मैला गाळ व्यवस्थापन असे चार भाग याच्यामध्ये मोडत आहेत. या चार भाग याच्यामध्ये मोडत असताना घनकचरा व्यवस्थापनामध्ये आपण ओला कचरा, सुका कचरा त्याचं व्यवस्थापन याच्यामध्ये आपण कंपोस्ट पीट घेऊ शकतो, गांडूळ खत प्रकल्प तयार करू शकतो. त्याच्यानंतर सांडपाणी व्यवस्थापनामध्ये आपण जे काही घरातलं सांडपाणी आहे त्या सांडपाण्याच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगाने आपण कम शोषखड्डे, त्याच्यानंतर जे प्लांट्स आहेत, फिल्ट्रेशन प्लांट्स आहेत, ते प्लांट्स आपण तिथे राबवू शकतोय. त्याच्यानंतर जागा असेल तर त्रिस्तरीय तळे तळेव करून म्हणजे आपण त्याचं पाणी शुद्धीकरण करून नव्याण्णव टक्के पाणी शुद्ध होतं, त्याचा वापर आपण शेतीला करू शकतो. असे विविध टप्पे आपण याच्यामध्ये केलेला आहे. त्याच्यानंतर प्लास्टिक व्यवस्थापन, या प्लास्टिक व्यवस्थापनाअंतर्गत जे गावामधील आपलं प्लास्टिक आहे त्या प्लास्टिकचं एकत्रीकरण करून याच्यामध्ये आपल्या चिप्सच्या रॅपरपासून ते आपण आपलं हार्ड प्लास्टिक आहे त्या हार्ड प्लास्टिकपर्यंत आपण याचं व्यवस्थापन करणार, म्हणजे ग्रामपंचायतीने गोळा करून आपला तालुकास्तरीय एक प्रकल्प एका ठिकाणी होणार आहे. म्हणजे आता रत्नागिरी तालुक्याचा जर विचार केला तर रत्नागिरी तालुक्याचा प्लास्टिक व्यवस्थापनाचा जो प्रकल्प आहे तो आपण ग्रामपंचायत नाचणे येथे पूर्ण तालुक्याचा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये तुमच्या ग्रामपंचायत स्तरावर जे काही प्लास्टिक जमा होईल ते तिथे आपण घेऊन नेऊन द्यायचे आणि तिथून त्याची प्रक्रियेसाठी पुढे ते कंपनीमध्ये जाणार आहे. त्याचं ते ते हे आहे, त्याची प्रशासकीय नुसार त्याचे काम अजून सुरू व्हायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा जो आहे की मैला गाळ व्यवस्थापन, आपण शौचालय बांधली पण आपली शौचालय जर बघितलं तर सगळ्यांचे सेप्टिक टँक आहेत. हे सेप्टिक टँक भविष्यात कधी ना कधी भरणार आहेत. त्याचं व्यवस्थापन काय? सद्यस्थितीला आपण बघितलं तर रत्नागिरी नगर परिषद ही मैलागाळ व्यवस्थापन करते, पण ते करत असताना ते पण कुठेतरी त्या टाक्या उपसून कुठेतरी उघड्यावरच पाणी सोडते आणि हे घेत असताना तुमच्या तुमच्यावर ते भरमसाठ चार्जेस बसून म्हणजे त्या कुटुंबाकडे चार्जेस घेऊन त्याचं हे घेत आहेत. पण आपल्या दृष्टीने जर आपण बघितलं की महाराष्ट्रातला पहिला मैलागाळ व्यवस्थापनचा प्रकल्प जो ग्रामीण भागात तयार झाला आहे तो आपल्या रत्नागिरी तालुक्यामध्ये झाला आहे. आपण ग्रामपंचायत नाचणीमध्ये जर गेलात तर आपण स्वतः बघा, तिथे प्रक्रिया केंद्र आपलं सुरू झालेलं आहे की ज्या आपल्या सेप्टिक टँक्स आहेत घरातले, हे भरल्यानंतर तिथला मैला उपसा करून तिथे निरा जातो, तिथे प्रक्रिया होते आणि तिथून आपण सोनखत तयार करतोय. आपण स्वतः जाऊन तिथे बघा की जिथे स्मशानभूमी आहे म्हणजे अंबर हॉलच्या बाजूला, की तिथे जाण्यासारखी पण स्थिती नव्हती, आज तो तिथे पिकनिक पॉईंट झाला आहे. म्हणजे आपल्याला एक विशेष वाटेल की इतर राज्यातून म्हणजे प प परवाच एक पश्चिम बंगालमधून टीम येऊन बघून गेली, तिकडचे जिल्हा परिषदचे सगळे प्रतिनिधी, तिथले कलेक्टर साहेब वगैरे स्वतः येऊन बघून गेले की मा महाराष्ट्रातला हा आपला पहिला मैलागाळ व्यवस्थापनचा प्रकल्प आपण तालुक्यासाठी राबवलेला आहे. सद्यस्थितीला रत्नागिरी नगर परिषद ही नाचणे ग्रामपंचायतीवर डिपेंड आहे, म्हणजे त्यांच्या ज्या सध्याच्या गाड्या उपसा आहेत त्या गाड्या तिथे उपसा होत आहेत. आता त्या न रत्ना आपले नाचणे ग्रामपंचायत सक्शन व्हॅन स्वतःची खरेदी करण्याची प्रोसेस सुरू आहे. एक पुढच्या एक दोन महिने त्यांची स्वतःची सक्शन व्हॅन येणार आहे, त्या अनुषंगाने ते आपल्या पण ग्रामपंचायतीला पुरवठा करणार आहे. हे करत असताना थोडेफार त्यांचे ट्रॅव्हलिंगचे चार्जेस आहेत ते आपल्याला संबंधित लाभार्थ्याला हे द्यावे लागणार आहेत. आता हे करत असताना, हे सगळं करत असताना आपण स्वच्छ भारत मिशन ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत आपल्या गावाचा एक आराखडा दीड वर्षापूर्वी आपण तयार केलेला आहे. हा तयार करत असताना पहिली जी आपल्या ग्रामपंचायतीमध्ये जी अडचण आली ती जागेची. आपण याच्यामध्ये घनकचरा व्यवस्थापनाच्या अनुषंगाने आपण कंपोस्ट पीट इथे घेतलेली आहे. त्याच्यानंतर सांडपाणी व्यवस्थापनाअंतर्गत जिथे तुमचे मोठे स्पॉट आहे की तिथे पाणी भरपूर वाहत आहे तिथे आपण filtration biotiger filter plant filtration प्लांटची system आपण तिथे घेतलेली आहे. त्याच्यामध्ये हे जर आपण टोटल बघितलं तर फंडिंग जे आहे ते फंडिंगची याच्यामध्ये अडचण आहे. तर गाडीचा एक विषय होता की आपण गावामध्ये आपल्या गाड्या गावं गा वाड्या ज्या आहेत त्या विखुरलेल्या आहेत, त्या गाड्यां कचरा जो आहे तो घरापासून संकलन करण्यासाठी आपण माननीय मंत्री महोदयांनी सी एस आरमधून एक आपल्याला बॅटरी ऑपरेटेड दिलेली आहे आणि परवा जिल्हा नियोजनमधून आपल्याला एक सी एन जीवरती घंटागाडी एक भेटलेली आहे. अजून आपल्याला आपल्या गावाचा विस्तार बघता अजून आपल्याला एक खरेदी करावी लागेल भविष्याच्या दृष्टीने. आता हे करत असताना आपल्याला जो आपला जो डी पी आर झालेला डी पी आर टोटल आपला त्र्याण्णव लाख दोन हजार सातशे त्र्याऐंशी रुपयाचा आपला टोटल हा डी पी आर सांडपाणी आणि घनकचरा व्यवस्थापनचा तयार झालेला आहे. याच्यामध्ये फक्त आपण घनकचरा व्यवस्थापन आणि सांडपाणी व्यवस्थापन या दोनच गोष्टींच्या याच्यावर आपण हे घेतलेलं आहे. पण हे करत असताना ज्या काही मर्यादा आहेत, कारण आपलं हे जर बघितलं तर ते शासन निर्णयावर चालतं. ते शासन निर्णयावर चालत असताना शासन निर्णयाने जी आर्थिक तरतूद आहे त्या आर्थिक तरतुदीनुसार आपल्याला आपल्या ग्रामपंचायतीसाठी पन्नास लाख नव्याण्णव हजार दोनशे पासष्ट रुपये आपल्याला शासन निर्णयाच्या आधारे आपण शासनाकडून मिळत आहेत. वरचा जो आपला त्रेचाळीस लाखाची जी तूट आहे त्या अनुषंगाने आपण जिल्हा परिषद आहे, आपली ग्रामपंचायती आहे, म्हणजे आपण जर बघितलं तर सरपंच साहेब गेल्या दीड वर्षात आपल्या सात आठ स-, मॅडम सभा झाल्या ना, मॅडम स्वतः होत्या, सरपंच साहेब स्वतः होते. म्हणजे आपण आर्थिकच्या दृष्टीने पण माननीय मंत्री महोदयांच्या मार्फत, अ, अ, शासनाला पण प-, प्रस्ताव कळवलेला आहे आणि, अ, जिल्हाधिकारी कार्यालय पण आपला प्रस्ताव आपण कळवलेला आहे की त्या अनुषंगाने, अ, निधीची तरतूद ही, अ, आपली चालू आहे. आता याच्यामध्ये जागा ही आपली मुख्यत्वे आहे, जागा मिळाली तर आपलं सगळं होईल. दुसरा असा एक पर्याय आहे की ज्या शहरालगतच्या ग्रामपंचायती आहेत, माननीय मंत्री महोदय आणि कलेक्टर साहेबांच्या याच्यानुसार ज्या आपल्या शहरालगतच्या ग्रामपंचायती याच्यामध्ये आहे, अ, शिरगाव आहे, नाचणे आहे, मिरजोळे आहे, त्याच्यानंतर खेडशी आहे, कारवांचीवाडी म्हणजे पोमेंडी बुद्रुक आहे आणि कर्ला आहे आणि भाटे, या ग्रामपंचायतींची क्षेत्र बघितलं त्यांच्याकडे स्वतःच्या जागा उपलब्ध होत नाही आहेत. तर त्या अनुषंगाने माननीय मंत्री महोदय आणि कलेक्टर साहेबांनी एक असाही प्रस्ताव तयार केला की जी आपली, अ, अ, ह्याच्यातली चंपक मैदानाची जागा आहे, ते चंपक मैदानाच्या जागेवर एकत्रित या सर्व गावांचा एकत्रित प्रोजेक्ट, या प्रोजेक्टला शासनामार्फत निधी देतो असं त्यांनी सांगितलं. त्या अनुषंगाने तोही डी पी आर म्हणजे घनकचरा व्यवस्थापनासाठी, सांडपाणी व्यवस्थापनासाठी आपल्याला ते करावंच लागणार आहे, तर घनकचरा व्यवस्थापनाच्या अनुषंगाने तसाही प्रस्ताव करण्याचं काम सद्यस्थितीला चालू आहे. म्हणजे दोन्ही पद्धतीने इकडून पैसा इकडून जर आपला निधी, निधी उपलब्ध झाला तर तोही करायचा आहे. जर पाच गावांसाठी या वेगळा निधी उपलब्ध झाला तर आपला फक्त काम काय असेल की इथून कचरा तिथे नेऊन द्यायचा आहे. प्रोसेसिंग सिस्टीम म्हणजे नगर परिषद पण तिथे असणार आहे, या सर्वांचा सहा जणांचा मिळून तो तिथे प-, प्रकल्प राबवला जाणार आहे. म्हणजे हे जे पर्याय आहेत ते पर्याय आपल्या याच्यामध्ये त्यांनी हे घेतलेले आहेत, जेणेकरून जे शहरालगतच्या आपल्या ग्रामपंचायतीच्या घनकचरा व्यवस्थापन आणि सांडपाणी व्यवस्थापन याच्यामध्ये उत्कृष्ट व्हावं आणि गाव स्वच्छ व सुंदर व्हावं. परंतु तत्पूर्वी ह्या ज्या आमच्या ज्या काही ही चालू आहे त्या अनुषंगाने सुरुवातीलाच आम्ही सांगितलं होतं, आम्ही आमच्या ज्या दर याला मीटिंग होतात त्याच्यामध्ये स्वतः सरपंच साहेब वगैरे असतात, जिल्हा परिषद मीटिंग्स होतात, तर याच्यामध्ये सांगतो की तोपर्यंत आपल्याला गावाला काहीतरी तुम्हाला त्याचं हे आपले प्र शासनाचे प्रकल्प पूर्ण होईपर्यंत तुम्हाला काहीतरी व्यवस्था करावी लागेल, जेणेकरून आपल्या गावामध्ये स्वच्छता ही राखली जाईल. या अनुषंगाने आपण काहीतरी याच्यावर योग्य निर्णय घ्यावा, तोपर्यंत तात्पुरती काहीतरी व्यवस्था ही आपल्या ग्रामपंचायतीमध्ये ही राबवली गेली जाणं आवश्यक आहे. जिल्हा परिषद असेल, आमचा दरवेळी पाठपुरावा असतो, माननीय मंत्री महोदय आले, आम्ही स्वतः माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, माननीय उपमुख्य कार्यकारी असतील, बी डी ओ साहेब स्वतः असतील, आमचा पाठपुरावा हा निधीसाठी चाललेला आहे. कारण आपल्या आता रत्नागिरी जिल्हा रत्नागिरी तालुक्यामध्ये जर बघितला तर रत्नागिरी तालुक्यामध्ये ह्या आपल्या शेजारच्या ज्या काही सहा ग्रामपंचायती आहेत, सहा ते सात ग्रामपंचायती, या सात ग्रामपंचायतीत निधी अभावी आणि जागेच्या अड अभावी ह्या व्यवस्थापनासाठी राहिलेल्या आहेत. त्या अनुषंगानेही आपण या ग्रा जिल्हा परिषदमार्फत त्याचा पाठपुरावा करत आहोत. परंतु तत्पूर्वी आपला प्रकल्प सुरू होईपर्यंत ग्रामपंचायतीची एक जबाबदारी आहे की गावामध्ये स्वच्छता राखली जाईल, त्या अनुषंगाने पर्यायी व्यवस्था त्यांना काय करता येईल का, त्या अनुषंगानेही ग्रामपंचायतीनेही यासाठी प्रयत्न करावा. धन्यवाद. जी काही प्राथमिक माहिती होती तुम्हाला दिली, याच्यामध्ये तुमच्या काही जिल्हा परिषदेने काही हे असतील, सजेशन असतील, त्या तुम्ही जर दिलात तर मला नोट करून त्या पुढे मांडता येतील, तुमच्या काही सजेशन असतील तर. मी जी काही प्राथमिक स्वरूपात माहिती आहे, कारण डी पी आर सांगितलं तर पूर्ण भरपूर सांगता येईल, पण या अनुषंगाने आम्ही आम्ही ज्यावेळी शासनाकडे मागतोय तर तुमच्या काही आणखीन ज्या सजेशन असतील, या भविष्यामध्ये हा प्रकल्प शाश्वत राहावा, या शाश्वत राहण्याच्या अनुषंगाने आपण प्रयत्न करतो आहे. कारण उदाहरण उदाहरण याच्यामध्ये म्हणतो की आपण कचऱ्यामध्ये हे नाही आहे म्हणून आपण म्हणतो क कचऱ्याकडे दुर्लक्ष करतो, पण माझी एक अशी विनंती, बचत गट आहेत, या बचत गटांनी या कचरा व्यवस्थापनामध्ये भाग घ्यावा. उदाहरण सांगतो तुम्हाला, ग्रामपंचायत खामशेत, तालुका गुहागर, कृपया बचत गट असेल तर त्यांनी त्या गावात व्हिजिट द्यावी. तिथे ते बचत गट त्या गावामधलं घनकचरा व्यवस्थापन करतायत, लाखोचा टर्नओव्हर त्यांचा वर्षाचा आहे, म्हणजे एक विशेष आहे. त्याच्यानंतर आपल्याच तालुक्यातली ग्रामपंचायत कोतवडे, याच्यामध्ये एक बचत गट तिथेही तोच हे करतोय, त्यांची जागा आहे त्यामुळे ते राबवत आहेत. तिथेही बचत गट कार्यरत होऊन त्यांना ते रोजगार मिळाले आणि त्याच्यातून त्या उत्पन्न घेत आहेत. त्या अनुषंगाने आपण आपल्या ग्रामपंचायत स्तरावर सर्वांनी एकत्र येऊन एकमुखी काहीतरी याच्यामध्ये चांगला निर्णय घ्यावा. या प्रोजेक्टच्या अनुषंगाने आपल्या जर सूचना आल्या तर त्याही आम्ही ॲक्सेप्ट करू, त्या अनुषंगाने आपण त्याच्यामध्ये काय बदल करता येईल त्या दृष्टीने आपल्याकडून काही मुद्दे आले तर बरं होईल. धन्यवाद.